नमस्कार मित्रांनो, अयोध्यात श्रीराम मंदिराचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे. राम मंदिराच्या अभिषेकासाठी 22 जानेवारीची तारीख निश्चित करण्यात आली आहे. यासाठी देशातील प्रसिद्ध व्यक्तींना निमंत्रण पत्रे पाठवली जात आहे. या सोहळ्यात बॉलिवूड स्टारचे अनेक स्टार हजेरी लावणार आहेत. दरम्यान एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भारतातील पहिला पौराणिक शो रामायण, जो 1990मध्ये सुरू झाला. या कार्यक्रमात राम व सीता यांची भूमिका साकारणारे कलाकार अरुण गवळी आणि दीपिका चिखलिया यांनाही आमंत्रित करण्यात आले आहे. मात्र लक्ष्मण म्हणजे सुनील लहरी यांना अद्यापही निमंत्रण मिळाले नाही. त्यामुळे सुनील लहरी चांगलेच संतापले आहेत. रामायणातील अर्धे रामायण लक्ष्मण यांच्यामुळेच झाले आहे, असं त्यांचं मत आहे. तरी पण मला बोलावण्यात आले नाही, ही नाराजी त्यांनी व्यक्त केली. तरी तुम्हाला सुनील लहरी यांच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.